पुण्यातनं एक महत्त्वाची बातमी येते. पुण्यातील कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये शिरलेल्या संशयित तरुणांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांना फरसखाना पोलीस स्टेशनला आणण्यात आलंय. पोलीस त्यांची सध्या कसून चौकशी करतायत. तरुणांकडे बिहारचे आधार कार्ड असल्याचं सुद्धा या चौकशीतनं समोर आलंय. दरम्यान खबरदारीचा उपाय म्हणून हॉस्पिटलमधून रुग्णांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. तर आपण एक महत्त्वाची आणि ही एक्सक्लुझिव्ह दृश्य सध्या पुण्यातली साम टीव्हीवर पाहतोय. आपण पाहतोय कमला नेहरू रुग्णालयामध्ये संशयित तरुण हे शिरले होते आणि त्यानंतर दुसऱ्या दृश्यांमध्ये आपण पाहतोय पोलिसांनी या तीनही तरुणांना सध्या ताब्यात घेतलं आणि त्यांची कसून चौकशीही सुरू आहे.
कमला नेहरू रुग्णालय, पुणे मनपा. काल एक पोलिसांची टीम आपल्या रुग्णालयात आली होती. तर त्यांनी काही संशयित बांगलादेशी आपल्या रुग्णालयात काल दाखल झाले होते. या संदर्भात त्यांनी चौकशी केली. त्यानंतर CCTV footage त्यावरून त्यांना असं कळलं की हॉस्पिटलच्या आवारात ते बराच वेळ फिरत होते. तर मग त्यानंतर आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांमध्ये त्या सर्वांचे फोटो, संशयितांचे फोटो सर्क्युलेट केले आणि जेव्हा आज सकाळी ते पुन्हा संशयित आपल्या हॉस्पिटलला त्यांनी भेट दिली किंवा रेकी करत असताना, तर आपण त्यांना
तर सध्या या संशयित तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या त्यांची चौकशीही सुरू आहे. बिहारचं त्यांच्याकडे आधार कार्ड सापडल्याचं सुद्धा यावेळी तपासांती समोर आलेलं आहे. दरम्यान या घटनेची अधिकचे आपण माहिती घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. बांगलादेशी संशयितांकडे बिहारचं आधार कार्ड सापडलेलं आहे. तर पुणे पोलिसांकडून बिहारमध्ये संपर्क साधून माहिती घेण्याचं कामही सध्या सुरू आहे. संशयितांच्या नातेवाईकांकडे पुणे पोलिसांकडून संपर्कही करण्यात आलेला आहे. तर बिहारच्या स्थानिक पोलीस शाही पुणे पोलीस आता पोलिसांशी पुणे पोलीस संपर्क साधणार आहेत. बांगलादेशी संशयितांची सत्यता पडताळण्याचं काम सध्या सुरू आहे. आणि या संपूर्ण महत्त्वाच्या घटनेसंदर्भात अधिकचे अपडेट घेण्यासाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांच्याकडे. नितीन, हा संपूर्ण प्रकार नेमका काय घडला थोडं सुरुवातीपासून सांगणार?
पुणे महापालिकेचं कमला नेहरू रुग्णालय आहे, मंगळवार पेठेत हे रुग्णालय आहे आणि या ठिकाणी रुग्ण म्हणून हे तीन संशयित आलेले होते. पोलिसांना तसंच रुग्णालय प्रशासनाला माहिती मिळाली की हे तिघेजण जे आहेत ते बांगलादेशी आहेत किंवा बांगलादेशी नागरिक असण्याची शक्यता आहे, बांगलादेशी संशयित आहेत किंवा त्यांचे इतर दहशतवाद्यांशी देखील संबंध असण्याची शक्यता असू शकते. अशी माहिती मिळाल्यानंतर स्थानिक रुग्णालय प्रशासन त्यांच्या सिक्युरिटी गार्डनी त्यांना चौकशीसाठी बाजूला घेतलं आणि त्यांची चौकशी सुरू असतानाच पोलिसांना देखील सांगण्यात आलेलं होतं आणि पोलिसांनी त्या ठिकाणी येऊन या तिघांना ताब्यात घेतलं.
कमला नेहरू रुग्णालयामध्ये हे रक्ताची चाचणी करण्यासाठी हे तिघेजण आल्याची माहिती मिळते आणि त्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं होतं. त्या आधी त्या ठिकाणी आले होते का याची माहिती नाही, मात्र त्यांना संशयावरून ही सर्व कारवाई करण्यात आलेली आहे. पोलिसांनी कमला नेहरू रुग्णालयातनं त्यांना ताब्यात घेतल्यानंतर फरासखाना पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं आहे. फरासखाना पोलीस स्टेशनमध्ये याच ठिकाणी या तिघांचीही चौकशी सुरू आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी पोलिसांनी त्यांना नेलेलं आहे आणि त्यांची चौकशी करण्यात येत आहे. पोलिसांकडून या तिघांकडे बिहारचं जे आधार कार्ड आहे ते सापडल्याची माहिती मिळते. बिहारच्या आधार कार्डच्या आधारे त्यांचा तिथला पत्ता, त्यांचं स्थानिक पोलीस स्टेशन आणि त्याचबरोबर ते जे माहिती सांगतायत ती खरी आहे का याचं क्रॉस व्हेरिफिकेशन पोलिसांकडनं सुरू आहे. बिहारमध्ये त्यांनी जो पत्ता किंवा नातेवाईकांचे नंबर दिलेले आहेत त्यांच्याशी पोलीस संपर्क साधतायत आणि खरंच ते बिहारचे आहेत का, त्यांचं आधार कार्ड खरंच तिथलं आहेत का याची तपासणी सुरू आहे. त्याचबरोबर पोलिसांशी, स्थानिक पोलिसांशी देखील पुणे पोलीस संपर्क साध.
अगदीच आता या तिघांची सुद्धा पोलीस सध्या चौकशी करतायत. धन्यवाद नितीन आपण दिलेल्या संपूर्ण अपडेटबद्दल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.